किती कौतुक करू अमोल दादाचे, नेहमीच कामे करतात सर्वसामान्यांचे, नेहमीच काम करतात सर्वसामान्यांचे. पाणी तुटवडा असो वा विद्युत पुरवठा, पाणी तुटवडा असो वा विद्युत पुरवठा, रस्त्याचा प्रश्न असो वा साथीच्या रोगाचा, रस्त्याचा प्रश्न असो वा साथीच्या रोगाचा, आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा करताना, आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा करताना नाही विसरत हुरडा हुरडा पार्टीसाठी आमजनांना, नाही विसरत हुरडा पार्टीसाठी आमजनांना. आखाड पार्टीची आखाड पार्टीची मजा काही आवडत असते, आखाड पार्टीची मजा काही आवडत असते, आस्वाद घेतात चेहऱ्यावरती हास्य दिसते, आस्वाद घेताना चेहऱ्यावरती हास्य दिसते. असे कितीतरी समाजहित असे कितीतरी समाजहित साधताना हसत दिसतात प्रत्येकाचे स्वागत करताना, असे कितीतरी समाजहित साजरे करताना हसत दिसतात प्रत्येकाचे स्वागत करताना. आम्ही सारे आम्ही सारे ज्येष्ठ मंडळी आलो भेटायला, आम्ही सारे ज्येष्ठ मंडळी आलो भेटायला व महत्वाचं या व शुभेच्छा कोथरूडचे आमदार होण्याला.